tharlatarmag या मालिकेच्या 4 जानेवारीच्या भागामध्ये कल्पना प्रतापला दूध देत असते आणि सांगत असते, आपला अर्जुन काल किती अस्वस्थ होता, पण नंतर नंतर बघितलं ना तो एकदम खुश झाला होता. मला तर काही कळतच नाहीये की त्याचा खुशीचं कारण काय आहे ते. यावरती प्रताप म्हणतो, पण तू का इतकी एक्सायटेड आहेस? यावरती कल्पना म्हणते, कारण मला काल समजलेलं आहे की त्यांच्या खुशीचं कारण काय आहे. प्रताप म्हणतो, काय कारण आहे? यावरती कल्पना म्हणते, तुमच्या लक्षात नाही काय, दोघंही किती उत्साहात होते आणि काय बोलले दोघं जण की ते त्यांच्या आयुष्याची सेकंड इनिंग सुरू करत आहेत. तसंही त्यांच्या लग्नाला आता 1 वर्ष झालंय ना, त्यामुळे मला असं वाटतंय की बहुतेक अर्जुन आणि हे दोघं जण बाळाचं प्लॅनिंग करत असतील. प्रताप म्हणतो, हे बघ, कन्फर्म कोणतीही बातमी असल्याशिवाय तू उगाचच या गोष्टीचा ढिंडोरा पिटवू नकोस हा. मागच्या वेळेला माहिती आहे ना, म्हणजे ते दोघं जण राहिले बाजूला आणि तूच सायली प्रेग्नेंट आहे हे असं वगैरे रिपोर्ट आणले होतेस, खूप मोठा गोंधळ झाला होता माहिती आहे ना. त्यामुळे त्यांना त्यांचं टाइम घेऊ दे, त्यांनी सांगू दे आणि मगच तू काय ते कर, तू उगाचच एक्साइट होऊ नकोस. कल्पना म्हणते, नाही नाही, मला यावेळेला खात्री आहे, त्या दोघांचा उत्साह बघता आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघता त्यांचं सेकंड इनिंग म्हणजे बाळाचं प्लॅनिंग आहे हे 100%. असं म्हणत प्रताप सांगून असून सुद्धा कल्पना आपल्या मनाशी गैरसमज करूनच घेत असते. तोपर्यंत इकडे आता रविराज, नागराज आणि प्रिया ब्रेकफास्ट करायला बसलेले असताना रविराजच्या डोळ्यासमोर सारखं सारखं कोर्टामधल्या केसचं दृश्य उभं राहत असतं. कशा पद्धतीने अर्जुनने साक्षीला खोटं ठरवलं आणि आपण साक्षीची केस कशी घेतली इतकी चुकीची असून सुद्धा, हे सारखं सारखं रविराजांच्या मनाला त्रासदायक घटनाही टोचत असते. रविराज म्हणतात, मी इतका कसा फसलो? म्हणजे आता साक्षी आणि महिपती हे इतके खोटारडे आहेत तरी सुद्धा मी त्यांची केस घेतली. खरंच माझ्या हातून खूप मोठी चूक होता होता अर्जुनने मला वाचवलं. आता तर मला असं वाटायला लागले ना की त्या विराजचा खून साक्षीनेच केला असेल. मला ना काहीच कळत नाहीये की मी ही केस कशी घेतली होती आणि दोन चुकीच्या माणसांना मी वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. काय ग तन्वी, पण या प्रकरणातला एकमेव पुरावा, एकमेव साक्षीदार तूच आहेस ना? प्रिया आता गडबडते. रविराज म्हणतात, काय ग, तू साक्षीदार आहेस ना, तू I witness आहेस ना? प्रिया म्हणते, हो हो. त्यावरती रविराज म्हणतात, मग तू त्या दिवशी नीट आठव त्या दिवशीची रात्र, त्या दिवशी रात्री तू आजूबाजूला कुठे साक्षीला पाहिलं नाहीस का? यावरती प्रिया आता गडबडते. प्रिया म्हणते, बाबा. त्यावरती रविराज म्हणतात, अगं आठव, तू नक्की आठवण्याचा प्रयत्न कर, त्या रात्री साक्षी होती का? म्हणजे मधुभाऊ सांगतायत ते खरं आहे का?
काहीतरी चुकतंय, कारण मला ना साक्षी ही एक नंबरची फ्रॉड वाटते आहे. तिच्या बोलण्यात वागण्यात ती फ्रॉड तर आहे, पण ती खुनी पण असावी, त्यामुळे तू आठवण्याचा प्रयत्न कर. प्रिया चांगलीच गडबडते आणि ती विचार करते, अरे बाप रे, म्हणजे ह्याचा संशय जर का साक्षीवरती आला आणि ह्याला साक्षी खुनी वाटेल तर मी खोटारडी आहे आणि माझ्यावरती पण संशयाला वेळ नाही लागणार. नाही नाही, काहीही करून याचा साक्षीवरचा संशय मला दूर करायला पाहिजे असा विचार करत प्रिया असली तरी रविराज आपल्या मतावरती ठाम असतात. त्यांना या प्रकरणामध्ये साक्षी खुनी आहे असं राहून राहून वाटत असतं. प्रश्न असतो तो फक्त पुराव्याचा. इकडे आता किचनमध्ये सायली काम करत असताना तिकडे आता कल्पना येते. कल्पना म्हणते, काय ग सायली, मला तुला खरं तर एक प्रश्न विचारायचा होता. सायली म्हणते, आई बोला ना. कल्पना म्हणते, काल जे अर्जुन बोलला ना ते सेकंड इनिंग आणि त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह, हे मला काहीतरी वेगळंच वाटलं. हा, यावरती काय तुमचं नक्की ठरलंय तरी काय? आता मात्र सायली विचार करते, आता आईंना काय सांगू? यावरती सायली म्हणते, काही नाही आई, म्हणजे आता आमच्या लग्नाला 1 वर्ष झालंय ना, तर आम्ही आता पुढचा विचार करण्याचं ठरवतोय. यावरती कल्पना आता मनाचा समजच करून घेते, 1 वर्ष झालंय म्हणजे यांनी बाळाचंच प्लॅनिंग केलेलं दिसतंय. आणि आता सायली विचार करत असते ते म्हणजे केसबद्दलचा, की केसमध्ये प्रोग्रेस झाली पाहिजे असा. पण कल्पना एक ऐकते आणि सायली एक बोलत असते. त्यानंतर कल्पनाची 100% खात्री होते की अर्जुन आणि सायली हे नक्कीच बाळाचा विचार करतात आणि ती म्हणते, तुम्ही जे काम करता ना त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळू दे असं म्हणत आता कल्पना खूप खुश असते आणि सायलीकडे पाहतच असते आणि विचार करते, आता काहीही झालं तरी मला सायलीची मनापासून काळजी घ्यायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता प्रिया म्हणत असते, बाबा काय बोलताय तुम्ही, मी त्या रात्री जे बघितलं ते सगळं सत्य, मी सगळं सत्य सांगितलेलं आहे कोर्टामध्ये आणि तेच खरं आहे. यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, कसं असतं ना, कधी कधी आपल्याला आपण त्या क्षणाला घाबरलेलो असतो, त्या क्षणाला घाबरलेलो असलो ना तर मात्र आपण कधी कधी एखादी गोष्ट विसरून जातो, एखादी गोष्ट विसरून जातो आणि मग ती गोष्ट आपल्याला त्या क्षणाला आठवली नाही तरी नंतर आठवते. तसं काही तुझ्या बाबतीत झालंय का असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया म्हणते, बाबा. यावरती नागराज म्हणतो, अगं हो हो, दादा म्हणतो तसं होतं हा, कधी कधी त्या क्षणाला आपण गोष्टी विसरतो आणि मग नंतर कदाचित आपल्याला त्या गोष्टी आठवतात, बघ बरं तू आठवून. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, तसं मला साक्षीला पाहिल्याचं बिलकुल आठवत नाहीये. रविराज म्हणतात, हे बघ बाळा, तू ना नीट विचार कर, आणि का आपल्या जर का एका ह्याच्यामुळे जर का निरपराध माणसाला शिक्षा होत असेल ना तर आपण ह्या गोष्टीचा 100% विचार करावा की आपण कुठे चुकतोय का, असं म्हणत रविराज एक प्रकारे प्रियाला आता मात्र हिंटच देतात की जर खोटं बोलत असशील तर वेळेतच लवकर सुधार. तोपर्यंत आता इकडे कल्पनाने तिच्या रूममध्ये अर्जुनचे लहानपणीचे कपडे काढून ठेवलेले असतात. अर्जुनचे कपडे काढून ठेवल्यावरती ती सायलीला बोलवते. सायली म्हणते, आई तुम्ही ह्यांचे लहानपणीचे कपडे का काढलेले आहेत? यावरती आता कल्पना सांगते, अगं कसं आहे ना, वापरलेल्या कपड्यांच्या मध्ये मायेची ऊब असते, म्हणजे प्रेमाचा ओलावा असतो आणि हेच कपडे नंतर दुसऱ्यांनी घातले ना तर मग नवीन कपडे टोचत नाहीत, जुने कपडे मऊसूत असतात, प्रेमाची ऊब मिळते. यावरती सायली म्हणते, आई मग तुम्ही हे आत्ता काढलेत? यावरती कल्पना म्हणते, अगं म्हणजे तुमच्या बाळासाठी, तुमच्या बाळाला डायरेक्ट नवीन कपडे घालण्याच्या पेक्षा आपण हे कपडे घातले ना तर हे कपडे घातल्यावरती तुमच्या बाळासाठी कम्फर्टेबल होईल, म्हणून मी तुला म्हणते की हे कपडे तू तुझ्याकडे नंतर घेऊन जा. आता मात्र सायली विचार करते, अरे बापरे, आईंनी खूप मोठा गैरसमज करून घेतलाय, म्हणजे मी त्यांना केस संदर्भातली सेकंड इनिंग बोलले पण आईंनी तर या संदर्भातली सेकंड इनिंग विचार केलाय. इतक्यावरतीच कल्पना थांबत नाही तर कपाटामधून अर्जुनचा जुना अल्बम काढते आणि म्हणते, हा बघ हे अर्जुनचे जुने फोटो बघितलेस का, अर्जुन लहानपणी कसा दिसायचा? सायली म्हणते, आई त्या दिवशी तुम्ही मला अर्जुन सरांचे लहानपणीचे फोटो दाखवलेत पण हा अल्बम नाही दाखवला, हा अल्बम काही वेगळाच आहे. यावरती कल्पना म्हणते, अगं खास तुझ्यासाठी मी स्टोर रूम मधून हा अल्बम शोधून काढलाय, बघ बरं. सायली फोटो पाहायला लागते आणि त्यातला एक क्यूटसा फोटो सायलीला खूप आवडतो. आई किती सुंदर आहे हा फोटो, असं म्हणत सायली त्या फोटोच्या अगदी प्रेमातच पडते. सारखा सारखा तो फोटो पाहतच बसते आणि म्हणते, आई मी एक काम करू का, मी हा फोटो माझ्याकडे घेऊ का? यावरती कल्पना म्हणते, हो घे की, अगं तुझ्यासाठी स्टोर रूम मधून मी हे सगळं शोधून काढलेलं आहे, असं म्हणत कल्पना तो फोटो सायलीला देते. सायली तो फोटो घेऊन निघून जाते. त्यावरती कल्पना विचार करते, बरं झालं, एक प्रकारे सायलीने तो फोटो घेऊन गेले ते उत्तमच झालेलं आहे. म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये सायलीकडे हा फोटो राहील, सारखा फोटो ती बघत राहील, मग छोटा अर्जुन येण्यासाठी खूपच मदत होईल, असं म्हणत कल्पना खूप एक्सायटेड असते आणि तिला सगळ्यांनी सांगून सुद्धा ती पुन्हा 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 तीच चूक करत असते. अर्जुन आणि सायली यांनी सांगितल्याशिवायच त्यांच्या बाळाची स्वप्न पाहत असते. आजीचंच म्हणते, त्यामुळे तिला आपल्या मुलाचं बाळ कधी एकदा जगात येते याची उत्सुकता लागलेली असते आणि उत्साह अगदी शिगेला पोचलेला असतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया भेटायला महिपतला येते आणि घडलेला कोर्टामधला सगळा प्रकार सांगते. कोर्टामध्ये कशा पद्धतीने ती खोटी ठरली, कोर्टामध्ये कशा पद्धतीचे दोन व्हिडिओ समोर आले, साक्षीची साक्ष खोटी ठरली आणि आपण केलेल्या प्लॅनिंगचा व्हिडिओ कोर्टामध्ये आला.
हे सगळं आल्यावरती आता इकडे चिडलेला महिपत म्हणतो, हे सगळं सांगायला तू इथे आलेस का? म्हणजे मी काय जेलमध्ये अडकलो, तू तर आपल्या आयुष्याचे 3 13 वाजवून टाकलेस आणि हे सगळं सांगण्यासाठी कोर्टात तुझी कशी फजिती झाली हे सांगायला इथे आलीस? कोणतीच चांगली बातमी सांगायला तुला इकडे येता येत नाहीये का? यावरती प्रिया इकडे साक्षी सांगत असते, माझी अवस्था काय झाली ती तरी बघा तुम्ही, माझी अवस्था बघा, तो व्हिडिओ तिकडे कसा पोचला हेच मला कळत नाही. त्यावरती महिपत हुशार असतो. महिपत म्हणतो, काय त्या चैतन्यने व्हिडिओ पोचवला का? यावरती आता मात्र साक्षी म्हणते, नाही नाही, अहो चैतन्य कसा तो व्हिडिओ पोचेल, माझ्याच मोबाईलमध्ये तो व्हिडिओ आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये माझं फेस आणि I lock आहे, त्यामुळे माझं फेस आणि I lock काढल्याशिवाय तो मोबाईल उघडता येणार नाही आणि चैतन्य हे करणं शक्यच नाही, कारण पहिल्यांदा तो व्हिडिओ ज्यावेळेला चैतन्यने कोर्टात पाहिला ना तो पण 3 ताड उडाला होता, त्याला पण जबरदस्त धक्का बसला होता. माझ्यावरती रागवून बसला की मला का नाही आधी सांगितलंस की तू तिकडे गेली होतीस, हे प्लॅनिंग केलंयस म्हणून. त्याला खरंच यातलं काही माहीत नाहीये. यावरती महिपत म्हणतो, अच्छा म्हणजे चैतन्य पण आपल्या हातातलं निघून गेलं की काय, म्हणजे चैतन्य पण तुला सोडून गेलं की काय? यावरती साक्षी सांगते, नाही, अजूनपर्यंत मी त्याला गोड गोड बोलत ठेवलंय, पण अण्णा आता माझे ना बांध सुटलाय, मला खूप भीती वाटते, मला असं वाटतं कोणत्याही क्षणी पोलीस येतील आणि मला तिकडून घेऊन जातील, म्हणून मला या सगळ्याची खूप भीती वाटते अण्णा, अण्णा काहीतरी करा, तुम्ही नाहीत ना तर मला खूप अस्वस्थ वाटतं. यावरती महिपत म्हणतो, याच्यावरती एकच उपाय आहे. यावर साक्षी म्हणते, अण्णा बोला काय उपाय आहे, जो उपाय असेल तो करायला मी तयार आहे. यावर महिपत म्हणतो, तू लवकरात लवकर त्या अरविंद पवारला भेट, त्याला सांग माझं काहीही करून जामीन कर, मला इथून बाहेर काढ, मी एकदा इकडून बाहेर आलो ना की मग तुला बाहेर कुणाला घाबरायची गरज नाहीये, मी तुझ्या पाठीशी समर्थपणे उभा राहणार आहे, मी आहे ना तोपर्यंत तुला कुणाची भीती नाहीये. असं म्हणत महिपती साक्षीला, तू मला काढाल इथून बाहेर, मग तुझ्या मी डोक्यावरती छत्रछाया पुन्हा परत आणीन. साक्षी म्हणते, अण्णा खरंच तुम्ही परत या, माझी अवस्था पोरकासारखी झालेली आहे, मला कुणीच वाली राहिलेलं नाही. महिपत म्हणतो, घाबरायचं नाही, या सगळ्यामध्ये आपण स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे आणि मी बाहेर आलो की तुला कशा कशाची गरज नाही, कुणा कुणाला घाबरायची गरज नाही. साक्षी सांगते, अण्णा ते फायनान्सर, पोलीस, गडकरी कुणा कुणाला मॅनेज करू मी, मलाच कळत नाहीये. यावरती महिपत डोक्यावरती हात ठेवतो, तू घाबरू नकोस, तू फक्त मला बाहेर काढ, सगळं मॅनेज मी करीन, मी असेपर्यंत तुला घाबरायची गरज नाही. असं म्हणत एक बाप आपल्या लेकीला आधार देत असतो, एक बाप आपल्या लेकीला समजवत असतो, पण सगळं चुकीच्या कामासाठी चाललेलं असतं. इकडे आता रविराज निघून गेल्यावरती प्रिया नागराजला म्हणत असते, ह्याला काय गरज आहे या केसमध्ये आता लक्ष घालायची, केस ह्याने सोडले ना, अर्जुन बघतोय ना ही केस, या केसमध्ये याने लक्ष घालणं हे आपल्यासाठी चांगलं नाहीये. यावर नागराज म्हणतो हो की आता केस सोडले तर गप्प बसायचं ना, परत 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 त्या केसमध्ये लक्ष घालतोय आणि आपल्याला पण या सगळ्यामध्ये तो अडकवेल बरं का. यावरती प्रिया म्हणते मला तर खूप भीती वाटून राहिली. आज तर ना त्याच्या डोळ्यामध्ये साक्षीविषयीचं राग दिसत होता. त्याला 100% जशी की खात्री होती की साक्षीच खुनी आहे आणि त्यात मी एकटी I witness, म्हणजे मी खोटं बोलते, मग साक्षीनंतर गदा माझ्यावरतीच येणार की नाही. यावरती नागराज म्हणतो मला तर असं वाटतंय हे खूप कॉम्प्लिकेटेड होत चाललंय, आपल्याला या सगळ्याचा काहीतरी विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर प्रतिमाची बॉडी त्याला दाखवून या विषयाकडून त्याचं लक्ष डायव्हर्ट करायला पाहिजे. असा विचार करत नागराज आणि प्रिया आता आपण केलेला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी पुढची स्टेप उचलणार असतात. तोपर्यंत इकडे आता कल्पनाची अतिघाई तिला आता नडणारच असते. कल्पना किचनमध्ये येते, शतावरीचे लाडू, अळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू असे पौष्टिक लाडू बनवायला सुरुवात करते आणि ती इकडे विमलला सांगत असते, हे बघ सायलीला जसे आवडतात ना तसं आपण सगळं त्यात टाकूया आणि सगळे व्यवस्थित लाडू करूया. असं म्हणत कल्पना आणि विमल लाडू करत असताना तिकडे अश्विन येतो आणि मम्मा अगं कसली तयारी चालली ही सगळी. यावरती आता ती कल्पना म्हणते अगं अरे म्हणजे मला असं वाटतंय की तुझा अर्जुन दादा आणि सायली वहिनी ते बहुतेक ना गोड बातमीची तयारी करतायत आणि त्यासाठी सायलीला पौष्टिक खाणं मिळावं म्हणून मी हे सगळं केलंय. अश्विन म्हणतो काय म्हणजे अर्जुन दादा आणि सायली वहिनी प्रेग्नन्सी प्लॅन करतायत. कल्पना म्हणते हळू बोल हळू बोल, इतक्यात ही गोष्ट घराबाहेर जायला नको आहे. यावरती अश्विन म्हणतो त्यांनी तुला सांगितलं हे? यावरती कल्पना म्हणते नाही नाही सांगितलं वगैरे काही नाही, पण त्यांचा उत्साह बघून कळतं ना मला. अश्विन म्हणतो मम्मा तू ह्यावेळेला घाई करू नकोस हा, जे प्रतापने सांगितलेलं असतं तेच अश्विन सांगतो. कल्पना म्हणते नाही रे, यावेळेला मला पूर्णपणे खात्री आहे. आपण एक काम करूया का, तू कोणता तरी एखादा चांगला गायनॉक शोधून ठेव, म्हणजे आयत्या वेळेला न्यूज आली की घाई नको. अश्विन म्हणतो तू काही काळजी करू नकोस, मी सगळ्यात चांगला गायनॉक शोधेन आणि सगळं व्यवस्थित करेन, पण फक्त एक सांगू का, त्यांनी आपल्याला न्यूज कन्फर्म करेपर्यंत तू सध्या कुठे काहीही बोलू नकोस असं मला वाटतं. असं म्हणत आता मात्र इकडे अश्विन समजावून सांगत असतो कल्पनाला की तू या सगळ्यामध्ये घाई करू नको. आणि जाता जाता लाडू खातो. कल्पना म्हणते अरे असं काय करतोयस, सायली वहिनीसाठी लाडू आहे ना तो. इकडे आता नागराज येतो आणि म्हणतो चल निघायचं ना आपल्याला. प्रिया म्हणते कुठे, माझी आई असल्यासारखं माझ्या मागे काय लागलात. यावरती नागराज म्हणतो अगं तिचाच बंदोबस्त करायला जायचं आहे ना.
चल, म्हणजे दादाचं लक्ष डायव्हर्ट तरी होईल, म्हणजे आपल्याला बॉडीचा बंदोबस्त करायचा आहे ना, चल लवकर, असं म्हणत प्रियाला घेऊन तो निघतो. इकडे सायली आता अर्जुनचा फोटो उराशी कवटाळत, किती गोड दिसतंय हे बाळ, इतकं कुणी गोड असतं का, असं म्हणत तो फोटो पाहत अगदी आनंदाने वेडीपिशी झालेली असते. तोपर्यंत अर्जुन इकडे ऑफिसमध्ये असतो. ऑफिसमध्ये आपली फाईल त्याला सापडत नसते आणि विचार करतो, अरे देवा, ही फाईल बहुतेक मी घरी ठेवून आलोय. मग अर्जुन सायलीला कॉल करतो. सायलीला म्हणतो, माझी एक फाईल घरी राहिले, मला द्याल का? सायली म्हणते, सर हे बघा कोण आहे ते, म्हणजे हे अर्जुन सुभेदार, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, इतके गोड. यावरती अर्जुन म्हणतो, तो लहानपणीचा फोटो तुमच्याकडे कसा आला? सायली म्हणते, ते आईंनी, असं म्हणत सायली आता सत्य परिस्थिती अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तेवढ्यात त्याला कल्पना खाली बोलवते. कल्पना खाली बोलवते आणि ती सांगते, हे बघ, मी एकाच रंगाची लोकर आणले आणि 3 स्वेटर विणणार, तुला, अर्जुनला आणि बाळाला, असे 3 मॅचिंग स्वेटर मी शिवणार आहे, असं म्हणत कल्पनाचा उत्साह शिगेला पोहोचलेला असतो. सायली विचार करते, अरे देवा, आता आईंना सांगावं तरी काय, आणि तिला काहीच कळत नसतं. ती डायरेक्ट अर्जुनला कॉल करते. रूममध्ये येऊन अर्जुनला कॉल कळल्यावरती आता ती घाबरलेली असते आणि आता अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही इतक्या का घाबरलात? यावरती सायली म्हणते, आईंना, आईंना. यावरती अर्जुन म्हणतो, काय मम्माला कळालं, मम्माला कळालं का कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल? आणि नेमकी कल्पना दूध घेऊन त्याच वेळेला रूममध्ये आलेली असते. आता कल्पना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय ऐकला असेल का आणि सायली अर्जुनची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची चोरी पकडली गेली असणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.